नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. गेले दोन तीन दिवस मी काही कारणामुळे व्हिडिओ टाकला नाही, त्यासाठी मी सर्वांची क्षमा मागते की थोडंसं काम असल्यामुळं मी काही व्हिडिओ टाकू शकले नाही. परंतु आज आपण बघणार आहोत की ज्या आपल्या रुटीनमध्ये चालू होतं आपलं की चेहऱ्यावरचा काळवटपणा कसा दूर करायचा, आपल्या केसांची काळजी कशी घ्यायची, स्वतःची काळजी कशी घ्यायची, याबद्दल आपण बरेचसे व्हिडिओ बनवले. तसाच एक व्हिडिओ आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे की घरच्या घरी आपण आपल्या केसांची काळजी कशी घेऊ शकतो. आता केसांचे खूप प्रकार असतात, कोणाचे ड्राय असतात, कोणाचे ऑइली असतात, कोणाचे सोनेरी असतात, कोणाचे काळे असतात. तर प्रत्येकाचे वेगवेगळे केस असतात. तर प्रत्येकाला प्रत्येकाची आवडही वेगळी असते. कोणाला लांब केस आवडतात, कोणाला मीडियम आवडतात, कोणाला छोटे आवडतात, कोणाला हेअर कलर आवडतो. अशी प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. मग त्याप्रमाणे आपण आपल्या केसांची ठेवण बनवत असतो. तर असंच आपल्या सर्वांची जी समस्या आहे, सर्रास सर्वांना जी समस्या उद्भवत आहे की केस गळती, तर ही केस गळती आपण बाजारातले खूप महागडे प्रोडक्ट वापरतो, खूप शॅम्पू, तेल, बऱ्याचशा गोष्टींचा आपण वापर करतो, परंतु त्याने काहीही फरक पडत नाही. वास्तविकता जर आपण जे आहे ते आतून जर घेतलं, म्हणजे आपल्या शरीराला पोषण मिळेल असा जर आहार घेतला तर शक्यतो केस गळती होत नाही. म्हणून शक्यतो स सकस आहार प्रत्येकीने घेतला गेला पाहिजे, कारण आपल्या शरीरातलं जर हार्मोन्स जर इनबॅलन्स असेल तर केस गळतीचा केस गळतीची समस्या उद्भवते. तर काय करायचं आहे, त्यासाठी तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. पहिली आहे तांदूळ, दुसरी आहे चहा पावडर आणि तिसरी आहे मेथीदाणे. तर या तिन्ही वस्तू, पहिली आहे तांदूळ, दुसरी चहा पावडर आणि तिसरी मेथीदाणे. या सर्व वस्तू दोन दोन चमचे घेऊन रात्री भिजून ठेवायच्या आहे. रात्रभर भिजून ठेवल्यानंतर सकाळी आपल्याला त्या एक ग्लासभर पाण्यात उकळून घ्यायच्या आहे आणि उकळल्यानंतर आपण जो कोणता शॅम्पू वापरतो तो सकाळी शॅम्पू त्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे. याने काय होतं तर आपले केस गळणं थांबते. त्याचप्रमाणे या पाण्याच्या या पाण्याचा वापर करून म्हणजे या तीनही वस्तू रात्रभर भिजत ठेवून सकाळी उकळवून त्यामध्ये जर आपण मेहंदी भिजवली, हर्बल नॅचरल मेहंदी जी असते ती जर भिजवली आणि ती आपल्या केसांना अप्लाय केली तर निश्चितच आपले केस काय होतात तर गळायचे थांबतात. त्याचप्रमाणे दुसरा जो उपाय आहे तो कोंडा आणि डोक्यामध्ये खाज येणे. तर काय होतं तर आपण खूप वेळ डोकं विंचरत नाही आणि खूप ऑइल केल्यानेही केस गळतात, कमी ऑइल लावल्यानेही केस गळतात. त्याचप्रमाणे केसांना थोडीशी स्टीम द्यायची आहे. स्टीम म्हणजे काय करायचं आहे की आपला जो टॉवेल आहे तो गरम पाण्यामध्ये भिजवायचा आणि तो आपल्या केसांना गुंडाळायचा, त्याने आपल्या केसाला स्टीम मिळत असते. त्याचप्रमाणे कडुलिंबाची आणि तुळशीची पानांचा रस जर शक्य झाल्यास केसांना लावायचा, यानेही कोंडा आपल्या केसातील कमी होतो. त्याचप्रमाणे लिंबू, मीठ, मध या तीनही वस्तू समप्रमाणात म्हणजे याचा रस समप्रमाणात घेऊन त्याने जर मसाज केला तर निश्चितच आपल्या केसातील कोंडा काय होतो तर दूर होतो. अजून एक उपाय आहे कोंड्यासाठी की संत्र्याचा रस जो आहे तो जर आपण आपल्या केसांना लावला तर याने ही कोंडा निश्चितच कमी होतो. त्याचप्रमाणे आता आपल्याला आपल्या केसांसाठी टोनर बनवायचा आहे. बाजारात खूप प्रकारचे टोनर मिळतात आणि खूप महागडे प्रोडक्ट आहे जे आपल्याला परवडत नाही आणि त्याचे साईड इफेक्टही होतात, परंतु घरच्या घरी आपण टोनर बनवू शकतो. तर काय करायचं आहे, कांदा आणि कढीपत्ता एकत्र उकळून घ्यायचा आहे आणि ते चांगलं उकळल्यानंतर दहा पंधरा मिनटं उकळल्यानंतर एका काचेच्या बॉटलमध्ये ते आपल्याला बंद करून ठेवायचं आहे आणि त्याचा स्प्रे जर आपण आपल्या केसांना दिला तर त्या त्याच्यासारखं टोनर आपल्याला बाजारात कुठेही मिळणार नाही. नॅचरल टोनर आहे ज्याने काय कोणताही साईड इफेक्ट होत नाही. त्याचप्रमाणे काय करायचं आहे की दोन कांदे किसून त्याचा रस काढायचा आणि तो कपड्याने गाळून घ्यायचा आणि त्यात आपला शॅम्पू टाकून आपण डोकं धुवायचं आहे. याने पण आपल्याला खूप सारा फरक पडतो. तर या होत्या काही घरगुती टिप्स. आपण पार्लरमध्ये जातो किंवा मग जे महागडे प्रोडक्ट आहे ते आपण वापरतो, त्याने खूप सारा फरक, कुणाला फरक पडतो, कुणाला पडतही नाही, कुणाला साईड इफेक्ट होतात आणि महागडे प्रोडक्ट आपल्याला कंटिन्यूमध्ये वापरायलाही परवडत नाही. म्हणून या ज्या घरगुती ज्या टिप्स आहे त्या आपण निश्चितच वापर करून बघा आणि तुम्हाला जर फरक पडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.